हॅलो, नमस्कार सर्वांना. मी माझ्या कृपासावली या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता लवकरच आपला सण येतोय, म्हणजे gauri गणपतीचा सण येतोय. तर गौरीला अगदी सोप्या पद्धतीने कासोटा साडी कशी नेसवायची हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आता अजिबात वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गौरीला साडी नेसवण्यासाठी मी इथं एक लोखंडी स्टँड घेतलेला आहे. प्रत्येकाच्याच घरी पूर्ण बॉडी असलेली gauri असतेच असं नाही, तर हे लोखंडी स्टँड वापरून आपण खूप इझी पद्धतीनं कासोटा साडी नेसवू शकतो. तर मी एक डबा घेतला आहे, त्याच्यामध्ये धान्य ठेवले आणि हे स्टँड त्याच्यावरती फिक्स करून घेतलं. पाटावरती जरी स्टँड ठेवलं आणि ते पाटाला बांधलं तरी चालू शकतं, पण स्टँडची हाईट शक्यतो कमी असते. छोट्या हाईटची gauri अजिबात चांगली दिसत नाही आणि हे खूप इझी आहे आणि gauri पडण्याची किंवा स्टँड हलण्याची अजिबात शक्यता नसते. तर ते फिक्स करून घेतलं आणि त्याच्यावरती मी पेपर रॅप करून घेतलेत, कारण थोडासा ब्रॉड लुक यावा म्हणून. आणि माझ्याकडे जी साडी होती मी त्या तीही त्याच्यावरती गुंडाळून घेतली आणि ती त्याला व्यवस्थित बांधून घेतली. आपली gauri नॅचरल दिसावी, ती आपल्यासारखाच त्याला you look यावा यासाठी थोडंसं पोटाच्या भोवती साडी गुंडाळून घ्यायची आणि त्याला व्यवस्थित फिट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जी साडी नेसणार आहे ना त्याची हाईट आणि आपल्या स्टँडची हाईट केवढी आहे हे चेक करून घ्यायचं आणि त्या मापाने पूर्ण साडी फोल्ड करून घ्यायची. हे बघा, इथं मी पूर्ण साडी कशी व्यवस्थित फोल्ड करून घेतली आहे. फक्त पदराचा भाग सोडायचा, पदर थोडा आपल्याला जास्त काढावा लागतो कारण पदर हा डोक्यावरती घ्यायचा असतो. पदराचा भाग सोडून राहिले पूर्ण साडीच्या आता अशा मोठ्या मोठ्या निऱ्या करून घ्यायच्या. हे बघा, मी किती व्यवस्थित निऱ्या घातल्यात, अजिबात सुरकुती येऊ द्यायची नाही आणि व्यवस्थित प्लेटिंगही पडतं. या पद्धतीनं तुम्हीही तुमच्या गौराईच्या साडीच्या व्यवस्थित निऱ्या करून घ्या. त्याच्यानंतर या सगळ्या निऱ्या एका ठिकाणी पिननी सिक्युअर करून घ्यायच्या आणि फ्रंट साईडच्या दोन तीन निऱ्या सोडून त्या अशा स्टँडमध्ये खोवून घ्यायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एका पिणेवरती या निऱ्या ठेवायच्या नाहीत, कारण त्या सुटण्याचे चान्सेस असतात. तर एखादी छोटी दोरी घ्यायची आणि ती व्यवस्थित स्टँडला बांधून घ्यायचं. त्याच्यानंतर जो आपण पदराचा भाग सोडलेला आहे ना, तर त्याची पिन करायला आता घेऊयात. त्याच्यासाठी काय करायचं, आपला जर साडीला मोठा काठ असेल तर तेवढी मोठी पिन नाही करायची, अगदी छोटी साईज घ्यायची. आणि हे बघा, मी केल्याप्रमाणे अशा एकदम छो छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आणि त्याला पिननी सिक्युअर करून घ्यायचं. जर तुमच्यासोबत साडी नेसवायला कोणी नसेल तर मी केलं या पद्धतीनं थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्यायच्या. जर तुमच्याकडे चिमटे असतील तर ते लावले तरी चालतात. नंतर असा पदर फिरवून घ्यायचा आणि आपल्या गौरीची जी बॉडी असते ना ती त्याच्यात व्यवस्थित बसवून घ्यायची.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण आपल्या साडीचा काठ काढतो तसा गौराईच्या साडीचाही साईडचा काठ काढून घ्यायचा. खालून काठ काढायचा आणि निऱ्यांच्या आतमध्ये तो व्यवस्थित सेट करून तिथे एक पिन लावून घ्यायची. बॅक साईडला जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही पिन लावली तरी चालेल, पण मला नाही वाटत की काही गरज लागत नाही आहे, तर मी नाही लावलेली. त्याच्यानंतर आपल्या निऱ्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आणि आपण पदर बॉडीवरती ठेवलेला आहे तर त्या पदराच्याही निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या. मी इथं केल्याप्रमाणे हे बघा, आपली रेग्युलरची साडी तयार आहे. जेव्हा आपण कासोटा नेसवतो तेव्हा जर बॉडी असेल तर तो आपण जसा नेसतो त्या पद्धतीने नेसवता येते, पण स्टँडला तसा आतून पदर घेता येत नाही. तर त्याच्यासाठी एक ही सोपी पद्धत आहे की आपल्या जेवढ्या निऱ्या होत आहेत ना त्या काउंट करायच्या. तर आता माझ्या या साडीच्या हे बघा इथं नऊ निऱ्या झाल्यात, तर मी चार या बाजूला निऱ्या सोडल्या आणि चार त्या बाजूला सोडल्या आणि मधली जी निरी आहे ना ती व्यवस्थित उचलून घ्यायची आणि ती वरती उचलायची आणि बघायचं की आता आपल्या साडीला म्हणजे खालचा घेर जास्त वाटत नाही ना, आणि त्याच्यानंतर त्याला वरती एक पिन लावून घ्यायची. जर त्याची हाईट जास्त झाली असेल किंवा खाली खूप असा साडीचा पोंगा झालेला दिसत असेल किंवा खूप असं गोंधळ झाला आहे असं जर वाटत असेल ना साडीला, तर आणखी एखादी प्लेट करायची आणि तिथेही पिनने सिक्युअर करून घ्यायचं. आणि हे बघा व्यवस्थित दिसतंय की अगदी कासोटा नेसवल्यासारखी साडी दिसते आणि खालीही काठाला साडी व्यवस्थित सेट करायची आणि खाली दोन्ही काठ पकडून तिथंही एक पिन लावायची. आता बघा किती छान आणि व्यवस्थित दिसतंय. हे बघा अशा पद्धतीनं आपल्या गौराईची साडी नेसून तयार आहे. आता याला तुम्ही तुमच्या जवळची ज्वेलरी घालून व्यवस्थित सेट करू शकता. आणि हे बघा नॅचरल gauri दिसते आणि अजिबात वाटत नाहीये की ही बॉडी नाही आणि आपण स्टँडला गौराईला कासोटा घातलाय असं. खूप छान लुक येतो आणि नॅचरल दिसतं. तुम्ही तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा ताईंनो, हा माझा नवीनच चॅनेल आहे, तर तुमच्या सपोर्टची मला गरज आहे आणि तुम्ही तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करायला खरंच अजिबात विसरू नका. धन्यवाद.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट.